भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका अध्यक्ष श्री राजेश जयराम भगत यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा शुक्रवार दिनांक 21 जून रोजी सकाळी 10:30 वाजता माजी आमदार सुरेश लाड यांचे कार्यालय, दहिवली, कर्जत येथे. तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपलं काम व्यवस्थित केलं नसल्याची सल आजही मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Srirang Barane यांच्या मनात कायम आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार Srirang Barane हे विजयी झाले. महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले संजोग वाघेरे यांचा त्यांनी पराभव केला. निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं काम व्यवस्थित केलं नसल्याचा आरोप खासदार बारणे यांनी केला होता. त्याला अजित पवार गटाच्या नेत्यांकडून प्रत्युत्तर देखील देण्यात आलं. मावळचे आमदार आणि अजित पवार गटाचे नेते सुनील शेळके यांनी देखील बारणे यांनी केलेल्या आरोपानंतर त्यांचा समाचार घेतला होता. खासदारपदी निवडून आलेल्या बारणे यांचा लोणावळा शहरात जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी देखील बारणे यांनी आपल्या मनातील सल बोलून दाखवली. ते म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीत मावळचे आमदार सुनील शेळके यांनी प्रामाणिकपणे माझं काम केलं. माझ्यासाठी ते स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरले होते, पण खालच्या कार्यकर्त्यांनी त्यांचंही ऐकलं नाही आणि हे सर्वांना माहिती आहे, अशा शब्दात खासदार बारणे यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. मतदारसंघ मोठा असल्यानं अनेक भागात मला पोहोचता आलं नाही, असंही त्यांनी म्हटलं. मावळ मतदारसंघासाठी आतापर्यंत सर्वात अधिक निधी आणला, पण त्याचं कधी भांडवल केलं नाही. सतत खोटं सांगितलं तर सामान्य माणसाला देखील तेच खरं वाटतं. हेच विरोधी पक्षानं आणि माझ्या विरोधातील उमेदवारानं केलं. विरोधी उमेदवारानं त्याच्या स्वतःच्या प्रभागात आजवर किमान एक तरी काम केलं का? मी कमी बोलतो आणि काम जास्त करतो, ही माझी कार्यपद्धती आहे. ज्यांनी मतं दिली त्यांची आणि ज्यांनी दिली नाही अशा सर्वांचा मी लोकप्रतिनिधी आहे. मी सर्वांची कामं करण्यासाठी निवडून आलो असून कुणामध्येही दुजाभाव करणार नाही, असंही यावेळी खासदार बारणे यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.